नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक चर्चा करतोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या संपूर्ण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची जी संख्या आहे त्या संख्येमध्ये जवळपास आत्तापर्यंत 41 एवढे कॉलेजेस आपल्यासमोर उपस्थित आहेत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 64 गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत. त्यामधले 41 एवढी कॉलेजेसची संख्या ही महाराष्ट्रामध्ये आहे. यामध्ये बऱ्याच वेळा रँकिंग 41 मेडिकल कॉलेजेसचं कसं असलं पाहिजे या संदर्भात आज आपण डिटेल्समध्ये चर्चा करणार आहे. पहिला गोष्ट, एक नंबरला जे आहे ते सेठ GS medical college Mumbai KM hospital. 2 नंबरचं जे आहे ते म्हणजे BJ government medical college म्हणजे BJ medical college Pune Sassoon हॉस्पिटलला अटॅच आहे. ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई जे जे हॉस्पिटलला अटॅच आहे. 4 नंबरला लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज सायन मुंबई सायन हॉस्पिटलला अटॅच आहे. टोपीवाला मेडिकल कॉलेज मुंबई नायर हॉस्पिटलला अटॅच आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर 7व्या नंबरचं आहे. 8व्या नंबरचं government medical college and GT hospital LT मार्ग मुंबई हे नवीन कॉलेज आहे. खरं तर 8व्या नंबरला आपण दिलं आहे, परंतु तुम्ही त्याचा विचार करू शकता. 9व्या नंबरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज औरंगाबाद. त्यानंतर 10व्या नंबरला इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज नागपूर. 11व्या नंबरला राजीव गांधी मेडिकल कॉलेज ठाणे कळवा. त्यानंतर 12व्या नंबरचं doctor Vaishampayan memorial medical college Solapur. त्यानंतर 13व्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे Mahatma Gandhi institute of medical sciences Wardha, MGIMS Sevagram Wardha असं म्हटलं जातं. 14व्या नंबरचं कॉलेज आहे ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूर. 16व्या नंबरला doctor Shankarrao Chavan government medical college Nanded. 17 नंबरला Vilasrao Deshmukh government medical college Latur. 18 नंबरला SRT Shri Ramanand Saraswati Ramanand Tirth rural government medical college Ambajogai. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते 19व्या नंबरचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती. 20 नंबरचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला. त्या खरं तर अकोल्याचं कॉलेज खूप छान आहे. 21 नंबरचं कॉलेज आहे ते doctor Shri Bhausaheb Hire government medical college Dhule. 22व्या नंबरला Shri Vasantrao Naik Yavatmal government medical college Yavatmal, GMC Yavatmal असं म्हणूया.
23 नंबरला GMC Nashik नवीन कॉलेज आहे. 24 नंबरला GMC Jalgaon, 25 नंबरला GMC Chandrapur, 26 नंबरला GMC Gondia, 27 नंबरला GMC Satara, वास्तविक सातारा आपण वरती पण घेऊ शकतो. 28 नंबरला GMC Alibag, त्यानंतर 29 नंबरला GMC Osmanabad, त्यानंतर 30 नंबरला GMC Nandurbar, 31 नंबरला GMC Parbhani, 32 नंबरला गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग, त्यानंतर 33 नंबरला गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी, खरं तर सिंधुदुर्गवर पाहिजे. त्यानंतर 35व्या नंबरला government medical college Washim, GMC Buldhana, GMC Jalna, GMC Gadchiroli, government medical college Amravati, government medical college Hingoli आणि गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज अंबरनाथ आणि गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज भंडारा अशा प्रकारचे एकूण 42 कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. त्याचं रँकिंग मी तुम्हाला गेल्या वर्षीनुसार सांगितलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टीमध्ये डिटेल्स गोष्टी पाहिजे असतील त्याला प्रेफरन्स किंवा सजेशन लिस्ट त्याच्यासाठी आपल्याला चॉईस फिलिंगसाठी उपयोगी येऊ शकतं. प्रायव्हेट MBBS कॉलेजचा जो व्हिडिओ आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. तोपर्यंत आपल्या सर्वांसाठी हा चॉईस फिलिंगसाठी उपयोगाला येऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी इतर सर्व आमचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पहा किंवा त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा येऊ शकता. आपलं बुकलेटसुद्धा उपलब्ध आहे की जे तुम्ही घेऊ शकता. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.